नमस्कार, मी सानिका रायरीकर, MN news मध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळ्यातील आधारस्तंभ दिव्यांग फाऊंडेशन नेहमी विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. सध्या पर्यावरणाचा ऱ्हास होत असताना कधीही पाऊस, उष्णतेचा वाढता उच्चांक ही पर्यावरणासाठी धोक्याची घंटा आहे. पर्यावरणाचा कुठेतरी समतोल राखला जावा या सामाजिक हेतूने आधारस्तंभ दिव्यांग फाउंडेशनच्या संचालिका मयुरी बोत्रे यांनी सदर कार्यक्रमाचे आयोजन केले होते. आधारस्तंभ दिव्यांग फाऊंडेशन लोणावळा यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक, भाजी मार्केट येथे झाडे वाटप समारंभ नुकताच संपन्न झाला. यात श्री महादेव नर्सरीचे दिलीपभाई देवडे, राधेवल्लभ नर्सरीचे सोमनाथ पाटील, अंगारक नर्सरीचे भारत पाटील, सार्थक नर्सरीचे प्रवीण राक्षे, मयुरी नर्सरीच्या संचालिका मयुरी ताई बोत्रे यांनी विशेष सहकार्य करून आपला सहभाग नोंदवला. सदर कार्यक्रम मयुरीताई बोत्रे, संचालिका अनिल सूर्यवंशी, संजीव कुणाल कालेकर, अध्यक्ष लोणावळा, दर्शन गायकवाड, सहसचिव हरिश्चंद्र गायकवाड, सल्लागार सौ निकिता दिघे, सल्लागार तन्वी गायकवाड, कार्यकारिणी सदस्य अभय तिकोने यांनी आयोजित केला. तसेच या कार्यक्रमास उद्योजक सागर मोरे यांचे सहकार्य लाभले. यावेळी 500हून अधिक झाडांचे वाटप करण्यात आले. पाहूया याबाबतचा रिपोर्ट.
नाही नाही, ते नाही, ते गेस्ट आहे, ते गेस्ट आहे.
ते तिकडचे नका घेऊ आता. इकडून या साईडला.
अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.